नमस्कार. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झाली होती आणि आता कधी घट उठवावे, त्याचबरोबर घट हलवताना देवांना अंघोळ कशी घालवावी, त्याबरोबर देवपूजा कधी करावी, नवमीला का दशमीला, पूजेच्या साहित्याचे काय करावे, या संबंधित संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हे केव्हा उठवावे. घट हे केव्हाही बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा असेल तर एक ऑक्टोबरला रवियोग हा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी हा शुभमुहूर्त सुरू होणार आहे. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत, म्हणजे अत्यंत शुभमुहूर्त असणार आहे. नवमी तिथीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा तो सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सकाळी अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आपण या शुभमुहूर्तावर घट उठवू शकतो किंवा सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत म्हणजे सकाळपासून ते आठ वाजेपर्यंत पण आपण घट उठवले तरी चालतील.
दहा वाजून.
आता दोन ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे, तरी या दशमी तिथीचा शुभ मुहूर्त पाहूया. तसा दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असतो, त्यामुळे पूर्ण दिवस शुभ असतो, पण अत्यंत शुभ मुहूर्त हा सकाळी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि दुसरा शुभ मुहूर्त हा दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावर आपण घट हे उठवू शकतो. आता दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरीसुद्धा दोन शुभ मुहूर्तांवरती तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकतात किंवा बाराच्या आत तुम्ही घट विसर्जन केले तरी चालेल. तर बघा, आता बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता एक ऑक्टोबरला महानवमी तिथी आहे. या दिवशी वार आहे बुधवार. जर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी एक ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आणि बघा, काही ठिकाणी अशी देखील पद्धत असते की दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हे हलवतात. जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल तर तुम्ही दोन ऑक्टोबरलाच गुरुवारी दशमी तिथी आहे त्या दिवशी तुम्ही घट हलवू शकता. आधीपासून तुमच्या कुळाचाराप्रमाणे आणि परंपरेनुसार ज्या दिवशी घट हलवतात त्याच दिवशी तुम्हाला घट हलवायचे आहेत. आणि आता बघा, घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलत असतील किंवा दसऱ्याच्या दिवशी हलत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी बाराच्या आत घट हे हलवून घ्यायचे आहेत. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच कोणत्याही माणसांना तुम्ही बोलवा आणि तुम्हाला घट हा हलवायचा आहे. घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे आणि त्यानंतर जे आलेले मुलं आहेत किंवा जे कोणी माणसं आहेत त्यांना तुम्ही ते कडाकणी किंवा फुलवरा केलेला असतो तो प्रसाद म्हणून तुम्ही खायला देऊ शकतात.
आता बघूया घट हलवल्यानंतर देवांची देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवाला अंघोळ कशी घालायची. तर बघा, जर तुमचे घट हे नवमीला हलत असतील म्हणजे बुधवारी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नवमी आहे, महानवमी आहे, तर या दिवशी जर घट हलत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्याला देवांची देवपूजा मात्र दशमीला म्हणजे दसऱ्याला विजयादशमीलाच करायची आहे. दोन ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलणार असतील तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायची असते. आणि जर तुमचे घट हे दशमीला विजयादशमीला दसऱ्याच्या दिवशी गुरुवारी दोन ऑक्टोबरला जर हलणार असतील तर आधी घट हलवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा जी आहे देवांची ती करायची आहे. म्हणजेच काय, जर तुमचे घट हे नवमीला हलत असतील किंवा दशमीला हलत असतील तरीसुद्धा तुम्हाला देवांची आंघोळ ही दसऱ्याच्या दिवशीच करायची आहे. आता बघूया देवपूजा कशी करायची. तर बघा, आपण पानांवर देव ठेवलेले असतात तर ती पानं ती फुलं असतात ते निर्माल्यामध्ये आपल्याला ती टाकायची असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घट विसर्जनाच्या दिवशी जे देव आहे तर एक एक मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. आता समजा जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती तामणामध्ये घ्यायची, त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा किंवा तुम्ही पंचामृताने देखील देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवघरामध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवता तिथे स्वच्छ वस्त्र अंथरून ठेवायची आहेत. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या ज्या आहेत एक एक करून तुम्हाला तामणामध्ये घ्यायचे आणि दुधा पाण्याने अभिषेक करून स्वच्छ करून आपल्याला व्यवस्थित जागेवर ठेवायचे आहेत. तसेच आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो याला या टाकाला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा, श्रीसुक्त पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचा तांदळा असेल या तांदळाला देखील श्रीसुक्त पठण करावं, स्नान घालावं, अभिषेक घालावा. जर मूर्ती असेल तर कुलस्वामिनीची या मूर्तीला देखील अभिषेक करायचा. अशा पद्धतीने देवीचे टाक, तांदळा किंवा मूर्ती याला प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. आणि आता ज्या त्या देवाचा जप करायचा आहे. अशा प्रकारे देवपूजा करायची आहे. पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्ती तुम्ही तामणात घ्यायची आहे आणि तिला पाण्याने अभिषेक करून ठेवायचा आहे. सगळ्याच मूर्त्या तुम्ही एकत्र तामणात घेतलेल्या आहेत आणि वरून तुम्ही पाणी सोडताय, हे सगळं चुकीचे आहे. किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करून घेताय, हे सुद्धा चुकीचं आहे. तर अशा प्रकारे मूर्ती जी आहे देवांची तर ती देवघरात ठेवायची आहे. फोटो देखील स्वच्छ धुवून घ्या, कोरडे करून घ्या आणि नंतर ठेवा. आणि आपल्याला छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे, कारण की आपले सर्व देव नऊ दिवस घटी बसलेले असतात, त्यामुळे त्यांना नऊ दिवसानंतर मस्त अशी त्यांची देवपूजा करायची आहे.
त्याचबरोबर जो मंगल कलश असतो आपण स्थापित केलेला असतो नवरात्र सुरू होताना म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी हा मंगल कलश आपल्याला देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्यामधलं पाणी आपल्याला घरातील रोपांना द्यायचं आहे. तसेच थोडे पाणी घरातील कोपऱ्यांमध्ये शिंपडा. कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो मंगल कलश देवघरामध्ये ठेवलेला असतो, त्यामुळे त्यातलं पाणी घरातील रोपांना तुम्ही टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये या कलशात पुन्हा स्वच्छ पाणी भरा. त्यातील जी आधीची पाणी आहेत विड्याची, आंब्याची ती काढा, निर्माल्यात टाका. त्यामध्ये नवीन चांगली ताजे पाणी ठेवा. विड्याची, आंब्याची कोणतीही ठेवू शकतात. जो नारळ आहे आपण या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशात हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, एक रुपयाचं नाणं जे आधी तुम्ही वापरलेलं तेच वापरू शकतात. आणि पुन्हा असा मंगल कलश तुम्ही दसऱ्याच्या दिवशी शुभ दिवशी स्थापन करू शकतात. आणि पुन्हा तुम्हाला अशी छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. मंत्र, आरती, स्तोत्र, धूप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तर हे तुम्हाला दसऱ्याच्याच दिवशी करायचं आहे. महानवमीला जरी घट हलत असतील तुमचे तरी देखील आपल्याला देवपूजा महानवमीला म्हणजे बुधवारी एक ऑक्टोबरला करायची नाही, तर दोन ऑक्टोबरला दसरा आहे, विजयादशमी आहे, तर त्या दिवशी आपल्याला देवपूजा ही करायची आहे.
आणि
जर दशमीला घट हलत असतील तर घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा करायची आहे. असं आपल्याला करायचं नाही की आधीच आपण देवपूजा करून घ्यायची आणि मग नंतर हट घट हलवायची, तर असं करायचं नाही आहे. आधी घट हलवून घ्या आणि नंतर देवपूजा करा, कारण की आपले देव घटी बसवलेले असतात, त्यामुळे घट हलवल्यानंतरच आपल्याला देवपूजा करायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी जे देव आहेत पानावर मांडलेले तर ते आपल्याला काढायचे आहेत, हलवायचे आहेत आणि देवपूजाही करायची आहे. आता यामध्ये थोडाफार जर तुमच्या पद्धतीमध्ये बदल असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण देवांना आंघोळ घातल्यानंतर त्यांना नवीन वस्त्र खाली अंथरून त्यावर त्यांची स्थापना करायची आहे. जुने वस्त्र तुम्ही विसर्जित करू शकतात किंवा इतर गोष्टींसाठी तुम्ही ते वापरू शकतात. तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी नवीन असं वस वस्त्र आणायचं आहे. ज्या रंगाचं तुम्ही वस्त्र वापरता देवघरात तर ते आणायचं, नवीन विकत आणायचं आणि ते तुम्हाला अंथ अंथरायचं आहे. त्यावर तुम्हाला देवांची स्थापना करायची आहे. बरेच जण काय करतात, तेच जुनं वस्त्र अंथरून त्यावरच देवांची स्थापना करतात, तर तसं करू नका. आणि अशी छान विधिवत आपल्याला देवांची दसऱ्याच्या दिवशी आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, घट हलवल्यानंतर जे घटाचं साहित्य आहे, जी माती आहे किंवा जे घट उगवलेलं आहे तर किंवा जी आपली टोपली वापरतो किंवा पत्तरवाळी वापरतो, जे काही तुम्ही वापरलेले असेल ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जन करत असताना दही, साखर, भात याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तो घटासोबत आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे.
आणि
आणि जे घटातलं पाणी आहे तर ते बघा घरातील रोपांना टाकायचं आहे, तुळशीला टाकू नका. घरामध्ये थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला त्यातलं शिंपडायचं आहे. तसेच घट तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये देखील तो पुरवू शकतात किंवा असंच ठेवू शकतात किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकतात.
तो जो विडा असेल ते साहित्य परत ते तुम्ही पुढील वर्षीसाठी वाप वापरू शकतात. तसेच कलशातील जे नाणे आहे ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकतात. आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तर तो बघा फोडून त्याचा प्रसाद करून बरेच जण खातात. तर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, पण मला तरी वाटतं की आपण आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून या घटाचं पूजन केलेलं असतं, त्यामुळे जो घटाचा नारळ आहे तर त्याचं विसर्जन आपल्याला करायचं आहे, पण हे विसर्जन करायचं आहे, त्यामुळे तो नारळ जो आहे तर तो फोडायचा नाही आहे.
विधिवत
शेवटी तुमची आहे इच्छा आहे की तुम्हाला तो फोडायचा की विसर्जित करायचा. आणि जर तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही ते नारळ फोडत असाल तर तुम्ही फोडू शकतात किंवा तुम्हाला जर विसर्जित करायचं असेल तर तुम्ही विसर्जित करू शकतात. ही सर्वस्वी तुमची इच्छा. त्याचबरोबर बघा आपण घटासमोर कुलदेवीची ओटी भरलेली आहे तर ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलावून तिची ओटी भरू शकतात किंवा ती घटासमोरील ओटी तुम्ही तुळशीला अर्पण करा किंवा नंतर ती स्वतः देखील तुम्ही वापरू शकतात. फक्त हे साहित्य तुम्ही मासिक काळामध्ये वापरू नये हे लक्षात ठेवा. छोट्या बांगड्या जर ओटीत असतील तर त्या तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. इतर साहित्य तुम्ही वापरू शकतात. जोपर्यंत आपले घट हलत नाही तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करायचा असतो. म्हणजेच काय तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जोपर्यंत आपले घट आहे तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला तेवत ठेवायचा असतो. आता घट हलल्यानंतर आपल्याला जो अखंड दिवा आहे तर तो तसाच ठेवायचा आहे. त्याला त्यानंतर जो अखंड दिवा आहे तर बघा तो आपल्याला तसाच प्रज्वलित करून ठेवायचा आहे. घट हलवल्यानंतर अखंड दिवा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकतात. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही थोडासा तो दिवा जो आहे तो उचलून बाजूला ठेवू शकतात. पण बघा, पण हा अखंड दिवा आपल्याला स्वतःवरून विझवायचा नाहीये, फुंकर मारून विझवायचा नाहीये. जोपर्यंत तो तेवत राहील तोपर्यंत तसाच ठेवायचा आहे.
त्यातील
जी वात शिल्लक राहिलेली आहे, बरेच जण यामध्ये लवंग टाकतात, तर ही जी शिल्लक राहिलेली वात आहे, जी लवंग आहे त्या या साहित्यात काय करायचं, अखंड दिव्यामधील वात किंवा त्यामध्ये जे लवंग आहे ते चुकूनही कचऱ्यामध्ये फेकू नका, कारण त्या दिव्यामध्ये देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्याला कापूर घेऊन त्या कापुराबरोबर ती शिल्लक राहिलेली वात ही आहे ती पेटवायची आहे आणि आपल्याला देवा घर देवाच्या घरासमोर आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे किंवा तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. ही वात फेकून द्यायची नाही आणि त्यानंतर जी राहिलेली राख असेल त्याची किंवा जी विभूती राहिलेली असेल तर ती घरातील सगळ्यांना कपाळाला लावायची आहे किंवा ती पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या झाडाच्या बुंदामध्ये सुद्धा तुम्ही ओतू शकतात. तर त्या दिव्यामध्ये जे तेल शिल्लक असेल किंवा तूप शिल्लक असेल तर त्या तेलाचं तुपाचं काय करायचं, तर नित्य दिव्यामध्ये जो दिवा तुम्ही रोज देवा घरासमोर लावणार आहात दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकतात, काही हरकत नाही. आणि जे तांदूळ आपण दिव्याखाली ठेवलेले असते, अखंड दिव्याखाली अष्टदल कमळ काढलेल्या असतात, स्वस्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास केलेली असते, तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. त्यानंतर जो अखंड दिवा असेल तर तो स्वच्छ घासून आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि पुढच्या वर्षासाठी आहे.
वापरायचा.
तर बघा नक्कीच अशा प्रकारे घट हलवल्यानंतर दशमीच्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी घटावरील जे धान्य असतं, ज्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळेला आपल्या ग्रामदेवताला जाऊन व्हायचं असतं, अर्पण करायचं असतं.
म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसाच ठेवायचा असतो. तर तुम्ही नवमीला घट हलवा किंवा दशमीला घट हलवा तरी सुद्धा तुम्हाला घट हलवून विसर्जनाची घाई अजिबात करू नका. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला या घटाचं वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं असतं. मग त्यासोबत जे निर्माल्य असतं, विविध फुलांच्या किंवा फळांच्या नागवेलीच्या माळा असतात, संपूर्ण जे पूजा साहित्य असतं त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. नवमीच्या दिवशी आपल्याकडे कुळाचार आणि कुलधर्म असेल या दिवशी शक्य झाल्यास एखादी सवाशिनी आपल्या घरी जेवायला सांगावी, तिचं ओटी भरून मान सन्मान करावा. तर अशी बरीचशी माहिती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.